बोधकथा: देण्याचे महत्त्व. तो वाळवंटात चुकला होता. त्याच्या जवळचं पाणी संपलं. त्यालाही दोन दिवस झाले होते. आता पाणी नाही मिळालं तर आपलं मरण निश्चित आहे हे त्याला दिसत होतं, जाणवतही होतं. हताश होऊन तो सभोवताली दूरदूरपर्यंत जेवढी नजर जाईल तिथपर्यंत डोळे ताणून ताणून पाहत होता. त्याची नजर अर्थातच पाणी शोधत होती. तेवढ्यात त्याला काही अंतरावर एक झोपडं दिसलं. तो थबकला. हा भास तर नाही? नाहीतर मृगजळ असेल. पण काही असो, तिकडे जाऊया, काही असेल तर मिळेल असा विचार करत पाय ओढत स्वतःच थकलेलं शरीर घेऊन तो निघाला. काही वेळातच त्याच्या लक्षात आले की तो भास नव्हता. झोपडी खरोखरच होती, पण ती रिकामी होती. कोणीच नव्हतं तिथे. आणि ती तशी बऱ्याच दिवसापासून, कदाचित वर्षापासून असावी असं वाटत होतं. पाणी मिळेल या आशेने तो आत शिरला आणि समोरचं दृश्य पाहून तो थबकलाच. माणूस मागतो एक डोळा आणि देव देतो दोन अशी त्याची स्थिती झाली. तिथे एक हातपंप होता आणि त्याचा पाईप जमिनीत शिरला होता. त्याच्या लक्षात आलं, जमिनीखाली पाणी आहे. हा पाईप तिथेच गेलाय. त्याच्या अंगात एकदम उत्साह संचारला. पुढे सरकत त्याने हातपंप जोराजोरात वरखाली करायला सुरुवात केली. पण काहीच झालं नाही. पाणी आलं नाही. नुसताच पंपाचा आवाज येत राहिला. अखेर हताश होऊन तो मटकन खाली बसला. आता आपलं मरण त्याला जास्त प्रकर्षाने जाणवले. तेवढ्यात त्याचं लक्ष कोपऱ्यात ठेवलेल्या बाटलीकडे गेलं. परत एक अत्यानंदाची लहर उठली. बाटली पाण्याने भरलेली होती आणि वाफ होऊन जाऊ नये म्हणून व्यवस्थित सील केलेली होती. चटकन त्याने पाणी पिण्यासाठी बाटली उघडली. तेवढ्यात बाटलीवर लावलेल्या एका कागदावर त्याचे लक्ष गेले. त्यावर लिहिले होते, हे पाणी पंपात ओता. पंप सुरू करण्यासाठी वापरा आणि तुमचं काम झाल्यावर ही बाटली परत भरून ठेवा. तो चक्रावलाच. त्याच्या मनात द्वंद्व सुरू झाले. काय करावं? या सूचनेकडे दुर्लक्ष करून सरळ पाणी पिऊन मोकळं व्हावं की सूचनेप्रमाणे करावं? असावे की नसावे? समजा सूचनेप्रमाणे पंपात पाणी ओतलं आणि पंप खराब असेल तर? पंपात पाईप तुटलेला असेल तर? खालचं पाणी आटून गेलं असेल तर? पाणी वायाच जाईल, सगळा खेळ खल्लास. पण सूचना बरोबर असेल तर? भरपूर पाणी पाणी पंपात ओतण्याचा धोका पत्करावा की नाही यावर त्याचं मत ठरेना.
शेवटी मनाचा निर्धार करत थरथरत्या हाताने त्याने ते पंपात पाणी ओतले. डोळे मिटून देवाचा धावा केला आणि पंप वर खाली करायला सुरुवात केली. हळूहळू पाण्याचा आवाज सुरू झाला आणि काही क्षणातच पाणी यायला सुरुवात झाली. भरपूर पाणी आलं. त्याला काय करू नि काय नको असं झालं. ढसाढसा पाणी प्यायला आणि त्याने स्वतःच्या जवळच्या बाटल्या काठोकाठ भरल्या. तो खूप खुश होता. शांत आणि पाण्याने तृप्त झाल्यावर त्याचे लक्ष दुसऱ्या कागदाकडे गेले. तो त्या परिसराचा नकाशा होता. त्यावरून लक्षात आलं की तो मानवी वस्तीपासून खूप दूर होता. पण आता निदान त्याला त्याच्या पुढच्या प्रवासाची दिशा तरी समजली होती. त्याने निघायची तयारी केली. सूचनेप्रमाणे ती बाटली भरून सीलबंद करून ठेवली आणि त्या बाटलीवरच्या कागदावर एक ओळ स्वतः लिहिली, विश्वास ठेवून हे पाणी पंपात ओता, पाणी येतच. आणि तो पुढे निघाला. बोध. ही गोष्ट आहे देण्याचं महत्त्व सांगणारी. काही मिळवण्यासाठी काही द्यावं लागतं हे अधोरेखित करणारी. काही दिल्यानंतर मिळतं ते भरपूर असतं, आनंददायी असतं. त्याहीपेक्षा जास्त प्रकर्षाने ही गोष्ट विश्वासाबद्दल सांगते. विश्वासाने केलेले दान खूप आनंद देते. खात्री नसतानाही त्याने विश्वास दाखवला. या गोष्टीतले पाणी म्हणजे आयुष्यात घडणाऱ्या चांगल्या गोष्टी. त्यांच्याकरता वेळ द्या आणि त्यांच्या बदल्यात कितीतरी जास्त पटीने आनंदाची झोळी भरून घ्या.